एक वेळ उपाशी राहा, पण दत्त जयंतीला या झाडाला नक्की स्पर्श करा. सात जन्माचे दारिद्र्य दूर होईल. 14 डिसेंबर शनिवारी 2024 रोजी दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होत असून 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी समाप्त होत आहे. भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप मानले जाते. दत्तात्रेयांची पूजा केल्याने अपूर्ण कामे पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्तात्रेयांची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र भगवान दत्तात्रेय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा प्राप्त होते. असे मानले जाते की माता अनुसयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेव यांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला. दत्त जयंतीची पूजा कशी करावी? दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी चौरंगावर शुभ्र आसन ठेवा. या ठिकाणी भगवान दत्तात्रेय यांचे चित्र किंवा मूर्तीची स्थापना करा. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करा. यानंतर धूप, दिवा, नैवेद्य, फुले, नैवेद्य इत्यादी अर्पण करा. पूजेत भगवान दत्तात्रेय यांना पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करा. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यानंतर मंत्राचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी दत्तात्रेय स्तोत्राचे पठण करा. जन्मोत्सव साजरा करणे. दत्त जयंती साजरे करण्यासंबंधाने शास्त्रोक्त अशा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. दत्तगुरूंचे करूया ध्यान, वंदू चरण प्रेम व्हावे, ब्रह्मा विष्णू महेश एकत्र आले मन हे न्हाले.
भक्तिडोही. अनुसया उदरी धन्य अवतार, केलासे उद्धार विश्वाचा या. माहूर गडावरी सदा कदा वास, दर्शन भक्तास देई सदा. चैतन्य झोळी विराज काखेत, गायीच्या सेवेत मन रमे. 24 गुरूंचा लाविला या शोध, घेतलासे बोध विविध गुणी. महाविष्णूंचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती यंदा कधी आहे याबद्दल बोलूया. औदुंबरमध्ये दत्त जयंतीचा उत्सव शनिवारी 14 डिसेंबरला करण्यात येणार आहे. पाणी भरलेला तांब्याच्या बाटलीत दिवा लावून तो दिवा दत्तात्रेयाला अर्पित करावा. शत्रूपासून सुटकारा मिळवण्यासाठी विड्याच्या 11 पानांवर 5-5 लवंगा ठेवून दत्ताला अर्पित कराव्यात. भाग्य उजळण्यासाठी किंवा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तसेच साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबरला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने सेवेने जन्मजन्मांतरींची पापे नष्ट होतील व इच्छित फलप्राप्ती होईल. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेयांची गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबर वृक्ष महात्म्य. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. जर तुम्ही ही औदुंबर वृक्षाला या दिवशी स्पर्श केला तर 7 जन्माचे दारिद्र्य दूर होईल, भाग्य बदलेल. एक वेळ उपाशी राहिला तरी चालेल, पण दत्त जयंतीला या दिवशी झाडाला नक्की स्पर्श करा. 7 जन्माचे दारिद्र्य दूर होईल. घरात लक्ष्मी पाणी भरेल, दारिद्र्य दूर होते, घरात भरभराटी येते. अशा प्रकारे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायण आले अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात. दत्तगुरूंची विशेष कृपा होती अशी मान्यता आहे.
गुरुचरित्र उपदेशातून आपल्याला नेमके काय शिकायला मिळते? आपली चूक नसताना दुसऱ्यांकडून झालेला त्रास हे आपलेच प्रारब्ध असते. आपण मदत करत नसतो तर वैश्विक शक्तीने ते मदत पोहोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असे वाटत असते. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. मनुष्यरूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटते. इथेच गल्लत होते. पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकते. काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही, इतके क्रांतिकारी विधान गुरुचरित्रात आहेत. आपली काही पापे असतात, ती आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित्त करतात, त्याला पर्यायी उपाय नाही. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जग रहाटी चालवावी हे सांगितले. महाराज वैश्विक शक्तीच्या रचनेतून राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत गेल्या. मुख्य कार्य ठरलेले होते. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाहीत, असेही गुरुचरित्र व्यक्तींच्या आयुष्याचे सोने करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.